आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे चातुर्मासानिमित्त प्रवचन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये जगद्गुरु कृपाकिंत डॉक्टर चेतानंद महाराज पुणेकर यांची 5 दिवसीय प्रवचनमाला आणि हरिभक्त परायण डॉक्टर भावार्थ महाराज देखणे यांचा सुश्राव्य भारूड कार्यक्रम देखील होणार आहे. तर दिनांक 14 ते 18 जुलै दरम्यान दररोज हा महोत्सव टिळक स्मारक मंदिर येथे आयोजित करण्यात आला असून सर्वांसाठी विनामूल्य खुला आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी दिली आहे. जुगार ॲपच्या जाहिरातींमुळे युवकांमध्ये व्यसनाधीनता वाढली आहे. तर आर्थिक व्यसनापोटी व जाहिरातीबाजीला बळी पडून युवक ऑनलाईन गेमिंगकडे आकर्षित होत आहेत. तर ऑनलाईन गेममुळे 4 जणांची आत्महत्या तर 2 जणांची हत्या झाली आहे. ऑनलाईन लॉटरी, ऑनलाईन गेम यांचे विनियमन करण्यासाठी कायदा करण्याबाबत केंद्र सरकारकडे विनंती केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली आहे. पुणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीची ताकद कमी करण्यासाठी भाजपची संपूर्ण टीम कामाला लागली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खास करून जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठीची तयारी सुरू झाली आहे. तर आतापर्यंतच्या काळात जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलंय. मात्र आता निवडणुका एकत्रित लढवायच्या की स्वतंत्र यावर अद्याप कोणत्याही वरिष्ठ नेत्याने भाष्य केलं नसलं तरी या निवडणुका स्वतंत्र लढवल्या जाणार हे मात्र नक्की. खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील जलसंपदा विभागाच्या मालकीची संपादित जमीन काही स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांच्या सहकार्याने सुशोभित करण्यात आली होती. त्या जागेवर बेकायदा बंगले, फार्म हाऊस, हॉटेल आणि रिसॉर्ट तसेच काही खासगी कंपन्याही उभारण्यात आल्याची कबुली राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. पुण्यातील वाहतूक कोंडीच्या वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी नव्याने रुंदीकरण झालेल्या रस्त्यांवर वाढलेल्या अनधिकृत व्यावसायिक प्रतिष्ठानवर व आणि बेकायदेशीर होर्डिंग्सवर कठोर कारवाई करण्याची घोषणा केली आहे. तर पुणे महानगरपालिकेला ही अतिक्रमण त्वरित हटवण्याचे निर्देश देण्यात आलेत आणि कारवाईला उशीर करणाऱ्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल असाही इशारा देण्यात आलाय.
प्रशासक काळात आणि विद्यमान संचालक मंडळांकडून गैरकारभार आणि भ्रष्टाचाराचा उच्चांक झाला असून पणन मंत्र्यांच्या व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आशीर्वादानेच हा भ्रष्टाचार घडलाय, असा आरोप आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते आणि संघटक सचिव लवांडे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत केलाय. तर या प्रकरणी आम्ही सतत पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असंही त्यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडला अधिक नियोजनबद्ध आणि नागरिक केंद्रित शहर बनवण्यासाठी निर्णायक पाऊल उचलत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने बेकायदेशीर बांधकाम, अतिक्रमण आणि अनधिकृत विकास कामांविरुद्ध शहरव्यापी मोहीम तीव्र केली आहे. तर आज झालेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत PCMC आयुक्त शेखर सिंग यांनी सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि बीट निरीक्षकांना उल्लंघनाविरुद्ध तात्काळ आणि तडजोड न करता कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील बेंदूर हा सण पारंपरिक पद्धतीने शेतकरी बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. आधुनिकीकरणामुळे भोर येथील नाझरे या गावामध्ये शेतकऱ्यांनी डीजे समवेत बैलाची गावातून मिरवणूक काढली आहे. तर गुलालाची उधळण करीत गजे नृत्यावर फेर धरून डीजेच्या आवाजात गावातून समवेत बैलाची काढलेली मिरवणूक ही चर्चेचा विषय ठरली आहे. शेतामध्ये राबून आपल्या धन्याच्या शेतमशागतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्जराजाचे कौतुक करणारा बेंदूर सण बारामती तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर दिवसभरात बळीराजाने आपल्या बैलांना अंघोळ घालून त्यांची सजावट केली आहे. तर संध्याकाळी आपल्या सर्जा राजाची डीजे आणि पारंपरिक वाद्याच्या साथीनं मिरवणूकही काढली असून सध्या बैलांची संख्या कमी झाली असली तरी शेतकऱ्यांचा उत्साह मात्र मोठा असल्याचं दिसून आलंय. पुणे शहर वाहतूक शाखेतील पोलीस नाईक धनाजी भरत वनवे यांचं काल संध्याकाळी कर्तव्य बजावत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालंय. ही दुर्दैवी घटना कात्रज मंडई चौकात संध्याकाळी 6:45च्या सुमारास घडली असून त्यांच्या या निधनामुळे पुणे पोलीस दलात शोककळा पसरली आहे. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.